दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यात अग्नितांडव झाल्याचं पाहायला मिळतंय. दिंडोरी तालुक्यातील कादवा कारखान्यावरील सप्तशृंगी फळबाग संघाच्या शॉपिंग सेंटरच्या बाजूला असलेल्या दुकानांना अचानक आग लागून 3 दुकानं जळून खाक झाली असून यात लाखो रुपयांचं नुकसान झालंय. कादवा कारखान्यावरील सप्तशृंगी फळबाग संघाच्या शॉपिंग सेंटरच्या बाजूला असलेले हॉटेल समाधान, प्रगती किराणा, दत्तकृपा मोबाईल दुकान या दुकानांना भीषण आग लागली. परिसरातील नागरिकांना ही बाब लक्षात येताच आग विझवण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला, परंतु आगीने रौद्ररूप धारण केल्याने दिंडोरी, पिंपळगाव, ओझर येथील अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल होऊन आग विझवण्यात आली. यावेळी हॉटेल समाधान, प्रगती किराणा, दत्तकृपा मोबाईल या दुकानांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून आगीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. दरम्यान या आगीमुळे परिसरात नागरिकांची एकच तारांबळ उडाली होती. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.